मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नियमित विषय सगळे या ठिकाणी चर्चेला आले आणि जे काही कौशल्य विकासच्या अनुषंगानाचे विषय होते पीक पाण्याची परिस्थितीचा आढावा होता शेतीला लागणाऱ्या पाण्याचा आढावा होता रस्त्यांच्या कामांचा आढावा होता असे नियमित बरेचसे विषय जे मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होते चर्चा झाली आधी खूप प्रेसनोट मान्य मुख्यमंत्री कार्यालयाकडनं लवकरच आपल्याला विषय न्याय याची आज तासाभरामध्ये दिली जाईल उल्हासनगरच्या गोळीबार प्रकरण सुद्धा चर्चा झालेली आहे उपमुख्यमंत्र्यांची तुम्ही भेट एक, घेतली या संदर्भामध्ये आज आम्ही सर्व मंत्री शिवसेनेचे मंत्रिमंडळाच्या बैठकीला होतो मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो गोळीबाराचा विषय वेगळा पण भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे बद्दल जे तथ्यहीन बेबुनियाद बिनबुडाचे याच्यामध्ये कसलाही अर्थ नाही असे जे आरोप माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांवर व्यक्तिशा केलेले आहेत त्याच्याबद्दल आम्ही आमचं मत हे माननीय फडणवीस साहेबांच्या समोर मांडलं हे चुकीचं आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षानं योग्य ती कार्यवाही करावी अशा पद्धतीचं मत आम्ही माननीय फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे समन्वय समितीकडे आपलं म्हणणं मांडलं होतं का कारण यासाठीच या समितीची तुम्ही स्थापना केली समन्वय समितीच्या नियमित बैठका होत असतात मध्यंतरीच्या काळात समन्वय समितीच्या बैठका काही कारणामुळे होऊ शकलेल्या नाहीत परंतु आज माननीय शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिघं ह्या दोन दिवसांमध्ये बसतील आणि नियमित समन्वय समितीच्या बैठका कशा प्रकारे घ्याव्यात या बाबतीतलं पुढचं सगळं धोरण हे तिघजणं बसून ठरवतील त्याप्रमाणे समन्वय समितीला ते कळवतील त्याप्रमाणे समन्वय समितीच्या नियमित बैठका इथलं पुढे होतील कुठल्या कधी नाही नाही या संदर्भामध्ये या संदर्भ मी सांगतो ना मी समन्वय समितीचा सुद्धा सदस्य आहे आणि गणपत गायकवाड आमदार ज्या जिल्ह्यातनं येतात त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे या दीड वर्षामध्ये एकदा सुद्धा कधी आमदार गणपत गायकवाडांनी माझ्याकडे हा विषय मांडला नाही किंवा समन्वय समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा या विषयावर यापूर्वी कधी चर्चा झाली नाही हा जो विषय आमदार गणपत गायकवाडांनी माननीय मुख्यमंत्र्यांवर टीका करण्याचा केला आरोप करण्याचा केला तो पहिल्यांदाच त्यांनी काल केलेला आहे आम्ही आमचं मत साहेबांकडं समोर मांडलेलं आहे निश्चितपणे आमच्या मताची योग्य दखल फडणवीस साहेब घेतील संजय राऊत संजय राऊतांकडून वारंवार आरोप केले मनोज जरांगी पदलांची जी भूमिका आहे आता त्यांचा प्रश्न सुटलेला आहे ज्या संदर्भामध्ये सगळे सोयऱ्यांच्या विषयासंदर्भातला अध्यादेश काढायचा होता त्याची प्रत माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वतः मान्य मनोज पाटील जरागींनी स्वीकारलेली आहे त्यामुळे आता त्यांना आंदोलन करण्याची आवश्यकता नसावी असं माझं मत आहे एकदा ऑर्डिनन्स काढल्यानंतर त्याची पुढची प्रक्रिया ही निश्चितपणे राज्य सरकार करणार आहे वेळोवेळी चारांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की माझा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांवर विश्वास आहे त्याप्रमाणेच या मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतला आहे हा हे मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढलाय त्या बाबतीतला जे काही निर्णय घ्यायचा आहे तो येणाऱ्या अधिवेशनामध्ये घेईल सारांगे पाटलांनी आता पुन्हा आंदोलन करू नये अशी त्यांना माझी विनंती आहे धन्यवाद आता मला आंदोलनाच्या संदर्भात सगळे विषय सकारात्मकपणे सुटलेले आहेत असं असताना विनाकारण परत आंदोलन करण्याची भूमिका त्यांनी घेऊ नये सरकार या बाबतीत सकारात्मक आहे सरकार या बाबतीत जे शब्द दिलाय जे आश्वासन दिलंय त्याची पूर्तता करण्यासाठी सरकारी यंत्रणा सतर्क आहे त्या बाबतीतनं आमची कार्यवाही गेली

संजय राऊतांना आता शाळेत जाणारं बारकं पोरगं सुद्धा गांभीर्यानं घेत नाही त्यामुळे तुम्ही त्यांच्या गोष्टीकडे पत्रकारांनी माध्यमांनी सुद्धा गांभीर्यानं बघू नका ते जे बोलतात ते कधी खरं होत नाही सकाळचा भोंगा वाचतो तो, तो कधी खरा नसतो त्यामुळे संजय राऊत असे किती वक्तव्य करत बसले तरी त्याच्याकडे गांभीर्यानं जशी बारकी मुलं आता बघत नाहीत तसं कुणीही बघण्याची आवश्यकता नाही धन्यवाद मी सबस्क्राईब करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा